अगोदर धड्याचं बघूया ना. सगळ्यांनी सांगा, निवारा म्हणजे जिथे निवास करतो आपण, घर जिथे राहतो तो निवारा, जिथे आपण राहतो असा भाग तो निवारा. ऊन, पाऊस, थंडी, वारा यापासून आपापल्या पुस्तकांमध्ये बघा, आम्ही वाचतो आहे. ऊन, पाऊस, थंडी, वारा यापासून बचाव करण्यासाठी माणसाप्रमाणे प्राण्यांना सुद्धा कशाची गरज असते? निवाऱ्याची गरज असते, है ना. उन्हापासून बचाव करणे, थंडीपासून बचाव करणे, हां, हिंस्र पशूंपासून म्हणजे प्राण्यांपासून बचाव करणे. आणि निवाऱ्याला आपण काय म्हणतो? घर. मग प्राण्यांचं, पशु पक्षी, पशूंचं, पक्ष्यांचं घर घरटं असतं, तर माणसांचं घर म्हणजे आपण बांधीव घर करतो, है ना, जमिनीवर, ते मात्र झाडावर राहतात किंवा इतर अशा जिथे घरटं ठेवू शकतील अशा जागेवर पण असतात ते. काही प्राणी स्वतः निवारा तयार करतात, तर काही निसर्गामध्ये ऑलरेडी तयार केलेला जो निवारा असतो त्यांचाच तो निवारा म्हणून वापर करतात, किंवा ऑलरेडी असलेल्या काही गोष्टींचाच निवारा म्हणून वापर करतात, किंवा इतरांच्या घराचा निवारा म्हणून वापर करतात. बघा बरं, ते स्वतः तयार करतच नाहीत कधी कधी. प्रत्येकाच्या घराला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. चला मग बघूया कोणकोणते नावं आहेत प्रत्येकाच्या घराला, ते पण समजून घेऊया आपण. अशीच काही पशुपक्ष्यांच्या घरांची नावे आपण या पाठात आता पाहणार आहोत. चला मग पाहू. बघा, जंगली प्राणी शक्यतो निसर्गनिर्मित कपारी, गुहा यामध्ये राहत असतात, बरोबर आहे का? जंगली प्राणी कशात राहतात? गुहेमध्ये राहतात, कपारीमध्ये राहतात. पक्षी उंच झाडावर राहतात, गवताचं घरटं करून राहतात बरं का उंच झाडावर. हां, काड्या किंवा काही वस्तू किंवा गवतांच्या काड्या किंवा गवत यापासून तयार केलेल्या घरट्यात राहतात. प्रत्येकाची आपली घर तयार करण्याची एक पद्धत वेगळी असते, त्यांच्या घरांची रचना पण वेगळी असते. अंडी घालण्यासाठी बघा बरं, अंडी घालण्यासाठी, पिल्लांचे रक्षण करण्यासाठी पक्षी काय करत असतात? घरटी तयार करतात. सगळ्या तुमचे बोट असू द्या बरं. अंडी घालण्यासाठी, पिल्लांचे रक्षण करण्यासाठी पक्षी काय तयार करतात? घरटी तयार करतात. सगळ्या पक्ष्यांची घरटी सारखी असतात का रे? नसतात. सगळ्या पक्ष्यांची घरटी सारखी असतात का? नसतात. गवत, काड्या, धागे, पाने, झाडांची साल, कागदांचे तुकडे, पिसे, चिंधी, दोऱ्यांचे तुकडे, चिखल, केस, तंतू ह्या सगळ्यांचा वापर पक्षी करतात आणि घरटं बनवतात, घरट्याला विणतात. बघा बरं, घरटी बनवण्याचे ठिकाण पक्ष्यांच्या राहणीमानावर अवलंबून असते का? घरटे बनवण्याचे ठिकाण पक्ष्यांच्या राहणीमानावर अवलंबून असते, बरोबर आहे ना? जर काही पक्ष्यांना उष्ण भागामध्ये राहायला आवडत असेल तर उष्ण भागामध्ये आपली ती घरटी बनवत असतात.
काही पक्ष्यांना पाणी असणाऱ्या ठिकाणी राहायला आवडतं. नदी, नाले, ओढे अशा ठिकाणी ते घरटे बनवतात. बघा बरं, नदी, ओढे, विहीर, तळे ह्या ठिकाणावर असलेल्या झाडांवर ते घरटी बनवतात. आणि पक्ष्यांची घरटी एका झाडावर कायमस्वरूपी नसते, ते फक्त पक्ष्यांचे संगोपन करण्यासाठी बनवलेली असते. पक्ष्याचं घरटं एकाच झाडावर असते असं कधी झालंय का? नाही. तो आपल्या पद्धतीनुसार कधी ह्या झाडावर तर कधी त्या झाडावर, जेव्हा जेव्हा त्याला त्याच्या पिल्लांचं संगोपन करायचं असतं तेव्हा तेव्हा त्या पिल्लांच्या संगोपनासाठी नवनवीन घरटी, त्या पिल्ला जेव्हा जेव्हा पोटात असेल त्या आईच्या तेव्हा तेव्हा नवीन नवीन घरटी तो बनवत राहतो, है ना. त्यानंतर सर्वसाधारणपणे मुंग्या आपली घरे जमिनीमध्ये बांधतात, त्यांना वारुळ म्हणतात. मुंग्या जमिनीत घरे बांधतात त्यांना काय म्हणतात? वारुळ. भिंतीतले फटी, भिंतीच्या फटी, भुसभुशीत जमीन या ठिकाणी मुंग्याचे निवारे असतात. असतात का? हो. शेतात, जंगलामध्ये मुंग्या माती रचून निवारे बनवतात. बनवतात का? हो. शेतात आणि जंगलामध्ये ते माती अशी रचतात, म्हणजे कोरतात कोरतात वरी वारुळ टाईप तयार करतात. बरोबर आहे की नाही? पाहिलं का रे कधी वारुळ तुम्ही? त्या नागोबाच्या नागपंचमीच्या वेळामध्ये मुंग्यांच्या वारुळाला कधी पूजायला गेले असताल, है ना. आपण नागोबाचं वारुळ म्हणून मुंग्यांचंच वारुळ पूजतो, कारण नाग कधी वारुळ स्वतःचं बनवतो का? घर बनवतो का? नाही. ती म्हण आहे, तुम्हाला माहीत असेल, आयत्या बिळात नागोबा, दुसऱ्याच्या बिळामध्ये नाग आपला नाग राहत असतो, है ना. त्याला स्वतःला काहीच बनवता येत नाही. चला ठीक आहे. हत्ती, हरिण यांसारखे प्राणी उंच वाढलेले गवत, दाट झाडी यांच्या आडोशाने राहत असतात. हे कुठे निवारा करतात बरं? हत्ती आणि हरिणसारखे प्राणी उंच वाढलेलं गवत असेल तर तिथे निवारा करतात, किंवा दाट असलेल्या झाडींमध्ये निवारा करतात. बरोबर आहे की नाही? हा, इतर पशूंपासून, हिंस्र पशूंपासून स्वतःला वाचवण्यासाठी, म्हणजे वाघांपासून किंवा इतर आणखीन प्राण्यांपासून. बघा, वाघ, सिंह डोंगराच्या गुहेमध्ये राहतो, कपारीमध्ये राहतो, झाडांच्याही निवाऱ्यामध्ये तो कधी कधी राहतो, हा ना. झाडां झुडपांमध्ये पण वाघ राहतात. खेकडा, विंचू यांसारखे प्राणी लाकडाचे किंवा दगडांचे ढिग किंवा दगडाच्या फटी यामध्ये राहतात. पाहिले का कधी? कधी कधी असं पाहिलं असेल ना तुम्ही की तुमच्या दरवाजात एखाद्या शेजाऱ्याच्या प्लॉटमध्ये भरपूर सारे दगड आहेत, फार दिवसापासून पाऊस, ऊन, वारा 2-3 वेळेस त्याच्यावरनं गेलेलं आहे, आणि काही वर्षानंतर त्यांना घर बांधायचं असतं ते दगडं काढतात माणसांना सांगून, एखादे माणसं लावून. तेव्हा बघा त्यांच्या त्या दगडाखाली कधी विंचूच निघतो, कधी एखादा सापच निघतो, है ना. मग किंवा काही खेकडे मिकडेच निघतात.
मग असे हे जे खेकडे किंवा विंचू, जवळपास विंचूच आपल्या इकडे पाहायला मिळतात नाही ना, दगडाखाली अडकलेले, खूप दिवसाखालचे म्हणजे रचलेले दगड असतील, त्याला काढलं की मग त्याच्याखाली विंचू भेटतो आपल्याला पाहायला. मग असे विंचू वगैरे दगडाच्या ढिगाखाली राहतात, दगडांच्या फटीमध्ये असे राहत असतात. बघा बरं, आपण पाहणार आहोत प्राणी व प्राण्यांची घरे पाहायचेत. पहा तिसरीवाले विद्यार्थी, प्राणी प्राण्यांची घरे. चिमणीचं घर सांगा, चिमणीच्या घराला काय म्हणायचं? चिमणीच्या घराला. हत्तीचं कोणतं घर आहे? अंबरखाना हत्तीच्या घराला म्हणायचं. वाघ आणि सिंहाच्या घराला काय म्हणायचं? गुहा किंवा दाट झाडी. बैल आणि गाईचं घर. बर, कोंबडीचं घर. साप आणि मुंगीचं घर. बर, घुबडाचं घर. ढोली ढोली. मधमाशांचं घर पोळे. ससा उंदीर यांचं घर. सुगरणीचं घर. पोपटाचं घर. पिंजरा किंवा ढोली. कोळीचं घर. माणसाचं घर. शिंपीच्या घराचं नाव पानाचे घरटे. शिंपी हा पानाचं घरटं तयार करतो. बरं, घोड्यांच्या घराचं नाव पागा किंवा तबेला. माकडाच्या घराचं नाव. बरं, माशाच्या घराचं नाव. मेंढीच्या घराचं नाव. स्वाध्याय नंबर 2 सोडून घेणार आहोत, सगळ्यांनी लक्ष द्यायचं. प्रश्न नंबर 1, निवाऱ्याची गरज खालीलपैकी कोणाला असते रे? वनस्पतीला असते का? मानव आणि प्राणी यालाच असते फक्त. 2 नंबरचं उत्तर आहे. पुढे घ्या. मातीचे कण रचून कोण वारुळे बनवत असतो? शाबाश, मुंग्या बनवत असतात. लय मस्त माहिती झालेली आहे तुम्हाला, आहे ना, वाचून. पुढे, घरटी बांधण्यासाठी पक्षी कशाचा वापर करत असतात? गवत किंवा काड्या. डोंगरातील गुहा कपारी यामध्ये कोणता प्राणी राहत असतो रे? सिंह राहत असतो. विंचू हा खालीलपैकी कोणत्या निवाऱ्यात आढळतो? शाबास, दगडाच्या फटीत किंवा दगडांच्या ढिगात. ठीक आहे ना, आपण आत्ताच पाहिलं होतं. कोणता प्राणी घरे बनवत नाही? माकड घर बनवतो का रे? मग उंदीर बनवतो का? उंदीर बनवतो का घर? माकड हा घर बनवत नाही. कोळीच्या घराला आपण म्हणतो जाळे, उंदराच्या घराला बीळ म्हणतो, तर माकडाच्या घराला काहीच म्हणायचं नसते. माकड हा त्याचं स्पेशल घर बनवत नाही. इकडून तिकडे माकड उड्या खात राहतं आणि ह्या त्या झाडावर बसत राहतं. हत्ती हा प्राणी कुठे राहतो? शाबाश. आणि सगळ्या पक्ष्यांची घरटी कशी नसतात?
राईट, एकसारखी नसतात कारण प्रत्येकाची वेगवेगळी असतात. घरामुळे माणसाचे कशापासून संरक्षण होते? ऊन आणि पावसापासून संरक्षण होत असते. Right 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 right. बरं, <clears throat> झोपडी खालीलपैकी कशापासून तयार करतात? गवत, शेण, माती यापासून झोपडी तयार करतात, बरोबर आहे ना? झोपडी कशाने साकारले जाते किंवा कशाने? गवताने साकारतात झोपडी, नाही का? सिमेंट, विटा, पोलाद यापासून कोणती घरे बनतात? आधुनिक घरे बनतात, नाही का? आपण त्याला कॉन्क्रीटची घरे म्हणतो. घर बांधणीच्या क्षेत्रात कोणते तंत्र आले आहे? राईट राईट, आधुनिक तंत्र आलेले घर बांधणीच्या क्षेत्रात. मातीच्या घरात कोणत्या प्रकारची फरशी घातलेली असते? मातीच्या घरामध्ये दगडी फरशी असते का शहाबादी असते का मार्बल असते का ग्रेनाइट असते? मातीच्या घरामध्ये दगडी फरशी असते. भिंतींना रंग दिल्याने घरामध्ये या प्राण्यांचा उपद्रव होत नाही. भिंतींना रंग दिल्याने घरात कोणत्या प्रकारच्या प्राण्यांचा उपद्रव होत नाही? माशांचा. बरं, हां, खालीलपैकी कोणता प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतो? बरं, चिमणी स्वतःसाठी निवारा करतो. सुगरणीच्या घराला काय म्हणतात बरं? खोपा म्हणतात. खालीलपैकी नैसर्गिक निवारा कोणता असतो? गोठा हा नैसर्गिक आहे का मधमाशांचे पोळे आहे का खडकातील कपारी आहे? अरे, घर माणूस बनवतो. नैसर्गिक निवारा सांगायचंय तुम्हाला. घर कोण बनवतो? माणूस. हे नैसर्गिक आहे का मग? नाही. मधमाशांचे पोळे मधमाशा बनवतात, हे निसर्गानं तयार केलेलं आहे का? नाही. गोठा माणूस बनवतो, निसर्गानं तयार केलेलं आहे का? नाही. मग नैसर्गिक निवारा कुठे आहे? खडकातील कपारी. खडकाचे कपारी काय आहे? नैसर्गिक निवारा आहे. पुढे जाऊया. स्वतःचा निवारा बनवणारा प्राणी कोणता? बघा बरं, पोपट स्वतःचा निवारा बनवतो का? कारण ह्या इथे दिलेल्या ऑप्शनपैकी पोपट एक असा प्राणी आहे स्वतःचा निवारा बनवतो. जंगलात हरणे कोठे राहतात? उंच वाढलेल्या गवतामध्ये राहतात, है ना? जंगलात हरणे कोठे राहतात? Right right right. हत्ती, इकडे बघा आता एक हा प्रश्न कसा आहे, एक बघा तुम्ही नाही, हत्तीचा अंबरखाना, खाली बघा, हत्तीचं घराला काय म्हणायचं?
तर घोड्याच्या घराला काय म्हणायचं? पागा. बरं, चिमणीचे घरटे तसे माणसाचे काय असते मग? घर असते. 23 नंबरचा प्रश्न बघा. जशी गाय गोठ्यात तशी मेंढी कुठे राहते मग? कोंडवाड्यामध्ये राहते. झोपडीमधील वातावरण कसे असते रे? थंड असते. बरं, जंगलामध्ये हत्ती कुठे राहतात? जंगलामध्ये हत्ती झाडांच्या ढोलीत राहतात. जंगलामध्ये हत्ती कुठे राहतात? झाडांच्या ढोलीत राहत असतात. तर बघा, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. झोपडीतलं वातावरण थंड असतं असं तुम्ही म्हटले, का बरं? काय कारण आहे? कारण झोपडीची निर्मिती किंवा झोपडी कशापासून बनवली जाते? गवतांच्या काड्यांपासून, कुरणांपासून. मग गवतांच्या काड्यावर कितीही ऊन पडलं तरी काडी ती वाळून गेलेली काडी गरम होती का? नाही. किंवा ती तिची हीट पसरवत असते का पुढे? नाही. म्हणून ते कितीही वरी तपलं तर खाली मात्र थंड आवाज देते, म्हणून ते थंड असते. इथे आपण आता थांबणार आहोत.